नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा न्यायालय लातूर यांचा साफसफाई भरती परीक्षा 2024 जी आहे, तर त्याच्यासाठी पात्र उमेदवाराची नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याच उमेदवारांना ज्या सूचना देण्यात आलेल्या आहेत त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पोहोचवण्याचा काम करणार आहे. तर ते व्हिडिओ असणार आहे लातूर न्यायिक जिल्ह्यातील सफाईगार म्हणजे सफाई कामगार या पदासाठी अल्पसूचीत नाव नमूद करण्यात आलेल्या सर्व उमेदवारांना सूचना करण्यात येते की म्हणजे सूचित करण्यात येते की त्यांनी लातूर जिल्हा न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावरून प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यावे व सदरील प्रवेशपत्रावर दिनांक 15 ते 19 जुलै 2024 या कालावधीत कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी व कार्यालयीन वेळेमध्ये प्रबंधक जिल्हा न्यायालय लातूर यांच्याकडून ते स्वाक्षरित करून घ्यावे व सदरील प्रवेशपत्र चापल्य व साफसफाई परीक्षेच्या वेळेस सादर करावे. तसेच उमेदवारांना असेही सूचित करण्यात येते की प्रवेशपत्राच्या पाठीमागील बाजूस दिलेल्या सूचनांचे पालन त्यांना व्यवस्थित करायचे आहे. प्रवेशपत्रावरील अनुक्रमांक 1 ते 5 हा भाग प्रबंधक जिल्हा न्यायालय लातूर यांच्याकडून भरून घ्यावा व प्रबंधक जिल्हा न्यायालय लातूर यांच्या समक्ष स्वतःचा सध्याचा फोटो प्रवेशपत्रावर चिटकवून त्याच्यासमोरील फोटोवर आणि प्रवेशपत्रावर अशा दोन्ही ठिकाणी स्वतःची स्वाक्षरी करावी. प्रबंधक जिल्हा न्यायालय लातूर यांची स्वाक्षरी घेऊन प्रवेशपत्र प्राप्त झाल्याबाबत पोहोच द्यावी. तसेच उमेदवारांनी एकापेक्षा जास्त अर्ज भरले असतील आणि ते छाननीमध्ये पात्र ठरले असतील तर उमेदवारांचा शेवटचा अर्ज ग्राह्य धरून त्याप्रमाणे प्रवेशपत्र दिले जाईल याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. 11 जुलै 2024 रोजी आलेला जिल्हा व सत्र न्यायालय लातूर यांचं हे अपडेट आहे. तर उमेदवारांना हे संपूर्ण सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच तुम्हाला हे जे फॉर्म आहे तर तो तुम्हाला भरून घेऊन जायचा आहे. तर हा जो फॉर्म तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे, तर फोटो जोडायचा आणि प्रबंधकाची सही घेऊन त्यांच्यासमोर तुम्हाला याचं स्टॅम्प नोंदणी करायची आहे. त्यानंतर उमेदवारांना सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. तर उमेदवारांना तिथं चापल्य चाचणीसाठी जाताना तुम्हाला सध्या कायदेशीरपणे योग्य मूळ स्वरूपातील फोटो परिचय जसे की पॅन कार्ड, वाहन चालक परवाना, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट, बँक पासबुक, फोटो आणि शिक्का असलेले सोबत आणायचे आहे. या व्यतिरिक्त अन्य कोणतेही ओळखपत्र, छायांकित प्रती, मोबाईल फोनमध्ये ID scan केलेले फोटो वैध पुराव्यासाठी मानले जाणार नाहीत याचीही त्यांनी नोंद घ्यायची आहे. हे संपूर्ण डिटेल PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी लातूर जिल्हा न्यायालय भरतीसाठी अर्ज केला होता सफाई कामगार या पदासाठी आणि आता त्यांची नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. ती यादी पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलवरचं PDF बघू शकता किंवा जिल्हा न्यायालय भरतीचं.